नमस्कार, मी पांडव सर. आज आपला विषय की कर्तबगार कसे बनावे. मित्रांनो, जर तुम्हाला गरुडासारखी आकाशामध्ये उंच भरारी मारायची असेल तर आपण गरुडाचे जे कौशल्य आहे ती आपण आत्मसात केली पाहिजे. कर्तृत्ववान माणसाच्या सहवासात की कर्तृत्व संपन्नता आपल्याला करण्याची संधी मिळते. बघा, आपलं बालपण, आपलं तरुणपण कोणाच्या सहवासात जातं त्याच्यावरती आपल्या कर्तबगारीची, आपल्या कर्तृत्वाची उंची ठरत असते. आपल्या चारित्र्याचं मूल्यमापन करत असताना तुम्ही कोणत्या मित्रांच्या सहवासात वाढला हे जसं महत्त्वाचं आहे, तसं कुणाचा सहवास तुम्ही टाळला हे पण तितकंच महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला खरोखर तुमच्या आयुष्यामध्ये कर्तबगार बनायचं असेल, कर्तृत्व संपन्न बनायचं असेल तर एक करा, आळशी, दुर्बल आणि भित्र्या लोकांपासून खूप खूप दूर जा आणि शूर, पराक्रमी आणि कर्तृत्व संपन्न लोकांच्या सहवासात वास्तव्य करा, म्हणजे तुम्ही सुद्धा कर्तृत्ववान बनाल. कारण सहवासानेच माणूस घडतो आणि सहवासानेच माणूस बिघडतो. मित्रांनो, सहवासाचा आपल्या कर्तृत्वावर किती परिणाम होतो याच्यासाठी एक छोटा दृष्टांत. बघा, एक गरुडाचं अंड असतं आणि ते अंड आपण कोंबडीच्या पंखाखाली जर ठेवलं तर त्याच्यातून गरुडाचं पिल्लू जन्माला येतं. पण ते जन्माला आल्यानंतर त्याला असं वाटतं की आपण गरुडाचं पिल्लू नसून आपण कोंबडीचं पिल्लू या, कारण त्याचा जन्म होताना त्या कोंबडीच्या पंखाखालून झाला आणि त्याला सहवास जो लाभला तो कोंबडीचा लागला आणि सहवास लाभला तो कोंबडीच्या पिल्लांचा लाभला. त्याच्यामुळं त्यांनी ज्या त्यांच्या सवयी होत्या त्या सगळ्या सवयी त्यांनी आत्मसात केल्या. की उदाहरणार्थ आपण म्हणतो घाणीच्या कडेला जाणं, धान्याचे कण पडलेले असतात ते टिपणं आणि कर्कश आवाज करत करत इकडं तिकडं इकडं तिकडं भटकंती करणं. परंतु मित्रांनो, त्या पिल्लाला मात्र उंच उडता येत नाही, ही त्याची बिमारी आहे. त्याचं कारण असं आहे, कारण त्याचा जो सहवास आहे तो सहवास कोंबडीचा आहे, मग तिला कुठं उडता येतं?
त्याला सहवास आहे तो कोंबडीच्या पिल्लाचा आहे, मग त्याला कुठं उडता येतं? मग त्यांना जर उडता येत नसेल तर मला कसं येणार? याच्यावरती एक दिवशी हे पिल्लू मैदानामध्ये धान्याचे कण टिपत असताना त्याचं अचानक लक्ष आकाशाकडे गेलं आणि त्या ठिकाणी त्याला एक अतिशय उंच भरारी मारलेला एक पक्षी दिसला. त्यावरती त्यांनी शेजारच्या त्या छोट्या छोट्या पिल्लांना विचारलं, हा रुबाबात आकाशामध्ये भरारी मारणारा हा पक्षी कोण आहे? त्यावरती त्यांनी उत्तर दिलं, हा गरुड पक्षी आहे, हा अतिशय सामर्थ्यवान आहे, पण तुला मात्र त्याच्यासारखी उंच भरारी मारता येणार नाही, कारण तू एका कोंबडीचं पिल्लू आहे. मित्रांनो, इथं मुद्दा थोडासा नीट समजून घ्या. त्यावेळेस तू एक कोंबडीचं पिल्लू आहे हे सांगितल्यानंतर त्यांनी क्षणाचाही विलंब न लावता, कशाचाही विचार न करता ताबडतोब त्यांनी स्वतःला कोंबडीचं पिल्लू मानून घेतलं. आणि मग मला सांगा, दूरदृष्टीचा अभाव असल्यामुळे तो स्वतः शूर, कर्तबगार, आकाशात उंच भरारी मारणारा एक गरुड आहे. पण मित्रांनो, तो आयुष्यभर मात्र एक कोंबडा म्हणून जगला आणि शेवटी कोंबडा म्हणूनच मेला. मित्रांनो, तुम्हाला सुद्धा जर आयुष्यात एक कर्तबगार पुरुष म्हणून जगायचं असेल तर आपल्याला सुद्धा की शूर, पराक्रमी आणि कर्तृत्ववान माणसाच्या सहवासात वास्तव्य करावं लागेल, त्यांच्यामध्ये आपल्याला राहावं लागेल, आपल्याला त्यांच्यामध्ये उठबस करावी लागेल. म्हणजे मित्रांनो, एक दिवस तुम्ही सुद्धा कर्तृत्ववान पुरुष बनल्याशिवाय राहणार नाही आणि हीच लोकं तुम्हाला खांद्यावर घेऊन नाचतील आणि एक दिवस तुमची पूजा करतील. मात्र आपल्या मनामध्ये तीळ मात्र शंका नको आहे, कारण शंकाच माणसाला खुरटं आणि भित्र बनवते. याच्यावरती ठाम विश्वास असू द्या. आणि मित्रांनो, हा माझा छोटासा व्हिडिओ मी आपल्या पुढं मांडलेला आहे. जर आपल्याला आवडला तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नंतर भेटू आपण पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.